नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल कृषी किरणमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की राज्यामध्ये फळपीक विमा म्हणजेच हवामानावर आधारित फळपीक विमा योजनेअंतर्गत बऱ्याचशा शेतकऱ्यांचे नैसर्गिक आपत्ती म्हणजेच गारपीट, वादळमुळे नुकसान झालेले आहे. तरी त्या नुकसानीची जी सूचना आहे किंवा intimation आहे ती विमा कंपनीला कशा पद्धतीने आपल्या मोबाईलमधून ॲपद्वारे देऊ शकतो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला मग आपण आता कशा पद्धतीने intimation द्यायचं ते बघूया. intimation देण्यासाठी म्हणजे सूचना देण्यासाठी आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचं आहे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर सर्चमध्ये आपल्याला ॲप सर्च करायचं आहे Crop Insurance. Crop insurance म्हणून ॲप आहे, ते सर्च करून घ्यायचं आहे. आता हे बघू शकता, हे Crop Insurance दोन नंबरमध्ये आलेलं आहे, ओपन म्हणलेलं आहे. तर मी माझ्या मोबाईलमध्ये हे ॲप ऑलरेडी इन्स्टॉल केलेलं आहे. आपण इन्स्टॉल केलेलं नसेल तर इन्स्टॉल करून घ्या आणि जर इथं अपडेट ओपनच्या ऐवजी अपडेट असेल आलेलं असेल तर ते ॲप आपण अपडेट करून घ्यायचं आहे, कारण की आता हे ॲप अपडेट झालेलं आहे. तर चला मग आता आपण पुढे वळूया. तर आपण आपल्याला आता हे ॲप ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला प्रधानमंत्री विमा विम्याचं ॲप ओपन होईल. इथं आपल्याला आता दोन ऑप्शन आहेत, लॉग इन आणि कंटिन्यू अस गेस्ट. आता आपल्याला कंटिन्यू अस गेस्टवर क्लिक करायचं आहे खालच्या ठिकाणी. इथं क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर तुमचा खाली मोबाईल नंबर पण येऊन जाईल. अशा पद्धतीने आपण मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं send O T P send O T P या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आपण आता तिथं क्लिक करूया. आता इथं आपण एकच नंबर यूज करून एकच धारकाची विमा काढलेला असेल, जर तुम्ही एकच नंबर वेगवेगळ्या धारकांना दिलेला असेल विमा धारकांना, तर इथं तुम्हाला आधार नंबर पण मागू शकतो. आता मी हा एकच पॉ पॉलिसीसाठी किंवा एकच व्यक्तीच्या पॉलिसीसाठी वापरलेला आहे म्हणून मला डायरेक्टली ओ टी पी आलेला आहे. तर इथं हा ओ टी पी आपण टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी मी इथं ऑटोफिल टाकून घेतो. ओ ऑटोफिल केल्यानंतर व्हेरीफाय व्हेरीफाय केल्यानंतर बघा अशा पद्धतीने तुमचं नाव येईल, ज्या शेतकऱ्याचा हा विमा काढलेला आहे वरती. तिथं खाली बरेचशा माय पॉलिसी येतील, प्रीमियम कॅल्क्युलेटर येईल, crop loss intimation, customer support. तर आपल्याला इथं crop loss intimation द्यायचं आहे, म्हणून आता आपल्याला crop loss intimation या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता इथं बघू शकता अशा पद्धतीने इंटरफेस ओपन होईल. तर आपल्याला इथं स्टेट निवडायचं आहे. स्टेट निवडण्यासाठी आपल्याला आपला जो स्टेट असेल तो निवडायचा आहे. आपला महाराष्ट्र स्टेट स्टेट आहे तो निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर सीझन, तर आपला खरीप आहे की रब्बी सीझन आहे, तर आता सध्या आपला रब्बी सीझन आहे म्हणून हा रब्बी सीझन निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर स्कीम, स्कीम कोणती आहे, प्रधानमंत्री फसल बीमा आहे का whether बेस्ड Crop Insurance आहे, तर आपली whether बेस्ड Crop Insurance आहे म्हणून W B C I S हे आपण निवडून घ्यायचं आहे. हे निवडल्यानंतर आपला विमा जो आहे तो कोणत्या वर्षी निघालेला आहे, म्हणजे आता जरी दोन हजार पंचवीस असेल तरी आपण हा विमा दोन हजार चोवीसमध्ये काढलेला आहे, म्हणजे हंगाम दोन हजार चोवीसमध्ये सुरू झाला होता, तर आपण घ्यायचं आहे दोन हजार चोवीस हे वर्ष आपल्याला निवडायचं आहे. दोन हजार चोवीस निवडल्यानंतर प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला नो रेकॉर्ड फाउंड दाखवेल, पण आपल्याला इथं नवीन crop loss intimation दिलेलं आहे. तर बघा इथं ऑरेंज कलरमध्ये न्यू crop loss intimation दिलेलं आहे, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर बघा इथं तुमच्या अशा पद्धतीने पॉलिसीचे डिटेल्स येतील. सुरुवातीला अशा पद्धतीने व्ह्यू येईल. तिथं नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर हे बघू शकता तुमचं आता हे कोणते कोणते बनाना आणि बेंगाल जर्म्स म्हणजेच चना याच्या दोन पॉलिसी काढल्या आहे. तर आपल्याला इथं केळीची intimation द्यायचं आहे, बनाना टिश्यू कल्चर बनानाचं द्यायचं आहे, तर आपण ते त्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याला सिलेक्ट केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्या डिटेल्स येतील, पॉलिसी नंबर येतील, शेतकऱ्याचं नाव येईल, त्यानंतर कंपनीचं नाव येईल, डिस्ट्रिक्ट वगैरे जे असेल ते येईल. त्यानंतर आता बघू शकता खाली गेल्यावर तुम्ही जेवढ्या जेवढ्या गटांवरती विमा काढलेला असेल तेवढे गट इथं खाली दिसतील बॉक्समध्ये. तर आपल्याला इथं ज्या गटामध्ये आपण उभे आहोत त्याचं आता intimation द्यायचं आहे. आता मी इथं गट नंबर सोळा, लँड नंबर सोळा दिसतोय, तर गो सोळा गट नंबरमध्ये उभा आहे, तर मला ते सिलेक्ट करून घ्यायचं. सिलेक्ट केल्यानंतर अशा पद्धतीने ऑरेंज कलरची आउटलाईन त्या बॉक्सला येऊन जाईल, म्हणजे आपण आता हा गट नंबर सोळाची intimation देत आहोत. तर गट नंबर सोळा सिलेक्ट केल्यानंतर आता प्रोसीडवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर लोकेशन आपल्याला ऑलवेज याला ऑन ठेवायचं आहे, म्हणजे जी पी एस आपलं चालू ठेवायचं आहे. तर आपल्याला वेल युजिंग the ॲपवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ॲक्युरेसी ऑटोमॅटिक ते डिटेक्ट करेल. डिटेक्ट झाली की अशा पद्धतीने ओपन होईल. आता इथं एक नंबरमध्ये लॉस लेवल, तर लॉस लेवलमध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपले जर इंडिव्हिज्युअल एकच फॉर्म असेल, फार्म असेल किंवा शेत असेल किंवा लॉस ॲट मल्टिपल फॉर्म, तर आता माझे इथं मल्टिपल फॉर्म आहेत म्हणून मी इथं मल्टिपल म्हणजे वेगवेगळे शेत आहेत, तर इथं मल्टिपल फॉर्म करतो मी. तर आता इथं क्रॉप स्टेज म्हणजे आपल्या पिकाची स्टेज काय, तर हार्वेस्टेड आहे का स्टँडिंग आहे, म्हणजे कापणी झालेली आहे का उभं पीक आहे, तर आपलं उभं पीक आहे म्हणून आपण इथं स्टँडिंग क्रॉप घेतो आहे. त्यानंतर इव्हेंट डिटेल्स, तीन नंबरमध्ये इव्हेंट डिटेल्समध्ये आपल्याला आपलं कशामुळे नुकसान झालेलं आहे ते नमूद करायचं आहे. तर इथं आता सिलेक्ट इव्हेंटवरती क्लिक केल्यानंतर इथं बघ बघू शकता फ्लड आहे किंवा बरेचसे आहे दिलेले आहेत ते. तर आता इथं आपल्याला नुकसान झालं आहे की वादळामुळे, याच्यात वादळाचं ऑप्शन नाही म्हणून आपल्याला अदर सिलेक्ट करायचं आहे. अदर सिलेक्ट केल्यानंतर त्यानंतर खरं खाली अजून परत सब कॅटेगरी ओपन होईल, सिलेक्ट अदर इव्हेंट. तर याच्यामध्ये आपल्याला एक्सेस रेनफॉल असेल, वाईल्ड ॲनिमल अटॅक असेल. आता आपल्या इथं स्ट्रॉंग विंडस्ट्रोम म्हणजे वादळामुळे झालेलं आहे, तर स्ट्रॉंग विंडस्ट्रोम लक्षात ठेवायचं आहे, वादळामुळे जे झालेलं आहे त्याला आपल्याला फक्त हेच सिलेक्ट करायचं आहे, स्ट्रॉंग विंडस्ट्रोम. तर याला आपण सिलेक्ट करून घेऊया. आता इव्हेंट डेट, आपले आपलं नुकसान कधी झालेलं आहे तर सहा तारखेला झालेलं आहे, कालच्या दिवशी झालेलं आहे, तर सहा तारीख सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर इव्हेंट टाईम म्हणजे आपलं नुकसान कोणत्या वेळेत झालेलं आहे, तर इथं पाच वाजून तीस मिनिटांनी, पाच सिलेक्ट केल्यानंतर तीस, आणि ए एम किंवा पी एम, सकाळी असेल तर ए एम, संध्याकाळी झाले असेल तर पी एम. आता आपलं संध्याकाळी झालेलं आहे पाच तीसला, तर इथं तर पी एम सिलेक्ट केलेलं आहे आपण. पी एम सिलेक्ट केल्यानंतर इथं ओके करायचं. अशा पद्धतीने टाईम आलेला आहे. तर इथं क्रॉप लॉसमध्ये आपलं तर जेवढंही नुकसान असेल नव्वद, पंच्याण्णव टक्के, दहा टक्के, वीस टक्के जे असेल तेवढं टाकून घ्यायचं आहे. आता माझं इथं पंच्याण्णव टक्के नुकसान आहे, मी टाकून देतो पंच्याण्णव टक्के. आता इथं आपल्याला ॲड इमेज, ॲड इमेजवरती क्लिक करून कॅमेऱ्याचा आयकॉनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता इथं आपण कॅमेराला परमिशन देऊया वेल युजिंग the app. आता अशा पद्धतीने आपला कॅमेरा ओपन झाला की आपण आपल्या जे नुकसानग्रस्त बागेचा फोटो क्लिक करून घ्यायचा आहे. क्लिक केला की इथं बरोबरच्या चिन्हावर आपल्याला क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने लोडिंग इमेज, इमेज लोड होईल, थोडा वेळ लागू शकतो. लोडिंग झाल्यानंतर कमेंटमध्ये ऑप्शन आहे की आपल्याला कमेंट करायचं आहे की नाही करायचं आहे. आपण कंपल्सरी नाही आहे तर आपण ते कमेंट करत नाही आहे. तर इथं सर्व डिटेल्स आपण एकदा चेक करून घेऊया. बघा लॉस लेवलमध्ये आपण लॉस ॲट मल्टिपल फॉर्म, वेगवेगळे आहेत माझे शेत म्हणून मल्टिपल फॉर्म केलं आहे. क्रॉप लॉस स्टेजेस स्टेज तर आपला स्टँडिंग क्रॉप आहे. तर इव्हेंट डिटेल्स, इव्हेंट डिटेलमध्ये स्ट्रॉंग विंड स्ट्रोम, त्यानंतर इव्हेंट डेट म्हणजे कोणत्या तारखेला वादळ आलेलं आहे, सहा तारखेला. त्यानंतर टाईम, आपल्याला टाईम सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि क्रॉप लॉस पर्सेंटेजमध्ये किती पर्सेंटेज टाकून द्यायचं आहे अंदाजे. आणि अशा पद्धतीने आपण एक इमेज म्हणजे कॅमेरामध्ये फोटो घेऊन घ्यायचं आहे. हे सर्व झाल्यानंतर इथं सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने हे आता अपलोड होत आहे. आपला जो जा डाटा भरलेला आहे तो अपलोड होत आहे. याला एक दोन तीन मिनटं लागू शकतात, तर आपण तेवढा वेळ वाट बघायची. याला अपलोड होऊ देऊ आपण पूर्ण. अशा पद्धतीने शंभर टक्के अपलोडिंग झाल्यानंतर आपल्याला मेसेज येईल, तर आपण वाट बघूया, थोडा वेळ लागू शकतो याला.
हे बघा, your intimation has been registered successfully. अशा पद्धतीने आपलं intimation आता या गट नंबर सोळाचं झालेलं आहे. तर हा डॉकेट नंबर देखील आलेला आहे. हा डॉकेट नंबर आपण जपून ठेवायचा आहे. तरी आपल्याला याचा एस एम एसही येऊन जाईल, जो रजिस्टर मोबाईल नंबर असेल त्याच्यावर एस एम एसही येऊन जाईल. याचा आपण स्क्रीनशॉट पण घेऊन ठेवूया. अशा पद्धतीने आपलं गट नंबर सोळा एका गटाचं intimation आपण दिलेलं आहे. तर आता दुसऱ्या गटासाठी सेम प्रोसेस आहे, फक्त तुम्हाला मी आता एक दाखवून देतो. गो टू होमवर गेल्यानंतर पुन्हा न्यू crop loss intimation याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा बनाना टिश्यू कल्चर याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता गट नंबर सोळाचं झालेलं आहे, तर आपण गट नंबर ब्याऐंशीचं करूया. गट नंबर ब्याऐंशी सिलेक्ट केल्यानंतर प्रोसीड, प्रोसीड केल्यानंतर परत पुन्हा ॲक्युरेसी वगैरे चेक होईल. आणि आता मागे मी दाखवलं त्या पद्धतीने आपल्याला हे सर्व भरून घ्यायचं आहे आणि सबमिट करून द्यायचं आहे. सबमिट केल्यानंतर याचाही तसाच डॉकेट नंबर येईल आणि एस एम एस येईल, तो आपल्याला जतन करून ठेवायचा आहे. अशा पद्धतीनं आपल्या ज्याही फळबागेचं नुकसान झालेलं आहे तर आपण intimation म्हणजेच फळबागचं जे नुकसान झालेलं आहे त्याची सूचना आपण आपल्या मोबाईलमधून देऊ शकतो. तर आपल्याला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.